बीड तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी valmik karad याने मोकोका गुन्ह्यातून दोषमुक्तीसाठी दाखल केलेल्या अर्जावर मंगळवारी जिल्हा न्यायालयात जवळपास तीन तास सुनावणी झाली. व्यंकटेश पाटवदकर यांनी निकाल राखून ठेवत पुढील सुनावणी सात जुलै रोजी ठेवला आहे. प्रथम कराड याच्या दोषमुक्तीसाठी अर्जावर वकील केज टी यादव यांनी जवळपास दोन तास युक्तिवाद केला. त्यानंतर विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी पन्नास मिनिटे युक्तिवाद करत आपली बाजू मांडली आहे. आरोपी कराड याच्या वकिलांनी काही केसचा संदर्भ न्यायालयास दिला. सुनावणीनंतर ॲड यादव म्हणाले की चार्जशीट एकत्रित करण्याबाबत न्यायालय निर्णय घेईल. आज फक्त दोषमुक्ती अर्जावर चर्चा झाली. पडद्यामागचा सूत्रधार हा valmik karad च आहे. आवादाला दोन कोटी रुपये मागण्यात आले होते. या प्रकरणातील व्हिडिओ रेकॉर्डिंगसह पुरावेसह उपलब्ध आहेत. आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी कराड याने दोन कोटी रुपये मागितले होते. सुदर्शन घुले हा गँगचा लीडर आहे. मात्र पडद्यामागे त्याचा सूत्रधार हा कराडच आहे. सदरील प्रकरणाचा तपास पोलीस अधिकाऱ्यांनी नव्हे तर तज्ज्ञ सीआयडीने डीआयजी रँक असलेल्या अधिकाऱ्यांनी केलेला आहे, असा युक्तिवाद विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी केला. valmik karad याच्या विरुद्ध आमच्याकडे काय काय पुरावे आहेत त्याची जत्री न्यायालयासमोर सादर केली. कटाचा सूत्रधार हा नेहमी पडद्यामागे असतो आणि आपल्या कंठलपुतळ्याच्या मार्फत तो दृष्टिकृत्य दुष्कृत्य करत असतो. उज्ज्वल निकम, विशेष सरकारी वकील. कराड हेच या प्रकरणाचा सूत्रधार असल्याचे सरकारी पक्षाच्या वतीने सांगितले जात आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.